मतदारसंघामध्ये 42 आदिवासी गावं आहेत. त्यातलं गोमाल जे आहे आणि 40 टापरी हे दोन गावं अतिदुर्गम भागामध्ये आहे की जिथं पाणी पुरवठा योजना पोचू शकत नाही. आणि म्हणून बाकीचे जे आदिवासी गाव आहेत, त्यामध्ये आपण राजुरा धरण असेल, गोराळा धरण असेल, सगळ्या धरणावरून आपण त्यांना शुद्ध पाणी पुरवठा योजना आपण तयार केलेल्या आहेत. त्याचं काम आता अंतिम स्तरावर आहे. त्यामुळे कुठेही अशुद्ध पाणी मिळणार नाही याची काळजी पूर्ण मतदारसंघात आहे. कोणतंही गाव अशुद्ध पाण्यातून वंचित राहणे याची काळजी आहे. पण गोमाल हे अतिदुर्गम भागात आणि त्यांना महसुली दर्जा नसल्यामुळे आणि खूप अतिदुर्गम असल्यामुळे तिथं पाणी जे आहे ते विहिरीचं घ्यावं लागतं आणि शेवटी ग्रामपंचायतीला त्याची निगा राखावं लागते की ते विहिरीचं पाणी खराब असू नये, त्यात ब्लिचिंगचं आपण हे करावं. पण कुठेतरी चूक झाली असेल आणि त्यामुळे जे काय पण मी ज्या आरोग्य खात्याकडून माहिती घेत असतो, सगळ्या गोष्टीचं माझं अपडेट असते आणि त्यामध्ये जे तीन रुग्ण दगावले ते वेगवेगळ्या दिवशी दगावलेले आहेत. त्याचे कारणं काय आहेत? अतिसारामुळे आहे की दुसऱ्या बिमाऱ्या? कारण आदिवासी समाजामध्ये कुपोषण वगैरे असते, तरी आमच्याकडे आता कमी.